श्री स्वामी समर्थ फ्रेंड, मी तीन दिवसाची सुट्टी काढून माहेरी आलेले आहे. त्यासाठी दोन दिवस माहेरी राहून तिसऱ्या दिवशी सिन्नरला आलेले आहे. सिन्नरला आलो आहे तर जरा गोंदेश्वरीचे दर्शन घेऊया असे मनात आले व सांगितले बहिणीला की चल आपण जाऊया शंकराच्या मंदिरात. मग गोंदेश्वरीला आलेला आहोत. बघू शकता गोंदेश्वरी मंदिर खूपच छान आहे असे हे गोंदेश्वरी मंदिर. खूपच छान बघू शकता गोंदेश्वरी मंदिर आहे. ऐतिहासिक असे गोंदेश्वरी मंदिर आहे. चारी रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे लावून लावलेली आहेत मध्ये एंट्री करण्यासाठी बघू शकता. दर्शन घेऊया, मध्ये जाऊया.
हा हा.
बघू शकता, खूपच छान ऐतिहासिक असे मंदिर, प्राचीन शिवमंदिर गोंदेश्वर. संपूर्ण खडकात कोरलेलं, खाली सुद्धा खडक, चारी बाजूनी खडक खडक खडक, खडकात कोरलेलं, इतकं छान कोरीव काम. सूर्य मावळतोय. पाच साडेपाच सहाची वेळ आहे, साडेसहाची. बघू शकता किती मोठं कोरीव, मोठं मंदिर, कोरीव काम. हवा सुटलेली आहे फ्रेंड, खूप सारी. शॉर्ट व्हिडिओ तर खूपच छान आहे, तेही बघा. एंट्री, छोटे मंदिर नंदीचे, शंकराचे मंदिर.
आपल्या फोटोच्या कॅमेऱ्यात आपणही हा फोटो कैद करूया. बघू शकता इथून संपूर्ण मंदिर कशा पद्धतीचे आहे, जणू काही नकलीच वाटते. बघू शकता कसे खडकात कोरलेले असे कोरीव काम केलेले उत्साहिक असे गोंदेश्वरी मंदिर शंकराचे. चला तर फ्रेंड, तुम्हाला हे कसे वाटले मंदिर ते कॉमेंट्समध्ये जरूर जरूर चला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता उद्या सकाळी सात वाजता घरी जायचे आहे, जेणेकरून मी जॉबला जाऊ शकेल दहा वाजेपर्यंत. तीन तासाचा रस्ता सिन्नर ते चांदवड. चला तर बाय बाय फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, उन्हापासून सुरक्षित राहा. मुलींनी स्त्रियांनी रुमाल ओढणी वापरा. श्री स्वामी समर्थ.